नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण वाटूर या गावामध्ये जाणार आहोत आणि वाटूर या गावामध्ये श्री शेषनारायण मंदिर आहे. शेषनारायणाचं मंदिर हे जे आहे ते पुन्हा कुठेच पाहायला भेटणार नाही आणि ते मंदिर आज आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. चला तर मित्रांनो, आज आपण हे मंदिर एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, आता आपल्या या वाटूर पाटीपासून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हे आहे मित्रांनो वाटूर गाव. बघू शकता गाव कसं आहे. बघू शकता मित्रांनो, हे शेषनारायणाचं मंदिर आहे. आपल्याला आता आतमध्ये प्रवेश करायचा आहे.
संपलंच काम, काही नाही.
बघू शकता मित्रांनो, हे गुरुमाई उत्तमाई उत्तमताई राम रामदासी मंदिर आहे.
कुठले?
मंठा.
बोराडे का?
नाही, आम्ही राजकुमार.
हा.
राजकुमार. हे राम मंदिर आहे, बघू शकता. किती वर्ष झाले असते ना मंदिराला अंदाजे?
हा?
किती वर्ष झाले असते अंदाजे मंदिराला?
मंदिराचं लय लय वर्ष.
मंदिराला किती वर्ष झाले म्हणजे हे आपल्या?
नाही. ह्या मंदिर
हे हजार वर्षाचे.
हजार वर्षाचं
त्याचं संख्या
सांगतात नाही, संख्या नाही.
असं का?
संख्येत नाही, त्याचा इतिहासच नाही.
हो.
बर, बघू शक
हजार दोन हजार वर्षाचं असेल, पाच हजार वर्षाचं असेल.
आपल्या पांडुरंगाच्या अगोदरचे मंदिर,
हो.
हो.
त्याला युग अठ्ठावीस झाले.
हो.
युग चार
योग.
येऊ आणि आणि
युगात बदल.
मित्रांनो बघू शकता, अच्छा, बघू शकता हजार वर्ष झालेले आहे मंदिराला.
पांडुरंगाच्या आधीचं मंदिर आहे. तिथं गणितच नाही, इतिहास सांगायचं गणित नाही.
हे श्री विठ्ठल मंदिर आहे.
हा? आपली कशी ईट उचली तो आपण आत, तेव्हा ते तेव्हा तशी ईट उचलीत असेल हे, तेव्हा त्या अठ्ठावीस हाताचा माणूस असेल माझ्यासोबत.
शेषनारायणाचं मंदिर पुन्हा दुसरीकडे नाही का कुठं?
नाहीच नाही का?
नाहीच आहे ना
भारतात कुठं कुठं आहे काय?
मित्रांनो. हे मंदिर आहे ना, हे शेषनारायणाचं मंदिर आहे. हे वरचा ध्वज बघू शकता तुम्ही. हे मंदिर पुन्हा दुसरीकडे कुठंच नाही आहे.
हरे राम हरे राम.
आणि श्लोक खूप जुने मंदिर आहे, हजार हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता हे किती सुंदर असं मंदिर आहे. हे शेषनारायणाची मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या मंदिराचे काम खूप जुने आहे मित्रांनो, बघू शकता किती सुंदर अशा प्रकारचे दगडी कोरीव काम केलेले आहे मंदिराचे. आणि ही महादेवाची पिंड सुद्धा आहे इथे, बघू शकता. ब्रह्मकमळ वगैरे ठेवलेले आहे, वाहिलेले पिंडावरती. बघू शकता हे अखंड खांब असतो या मंदिराचा, कुठं जोड सुद्धा नाही या मंदिराच्या खांबा, बघू शकता. मंदिराचा परिसर, हे मंदिराचा कळस, हे बाकीच्या मंदिराचे कळस. मित्रांनो, या गावातील गणपती पण मांडलेला इथे. शेषशाही सार्वजनिक गणेश मंडळा समिती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेषशाही मंडळाचा गणपती मित्रांनो बघू शकता या गावातील.
तर मित्रांनो, हे होतं वाटूर गावातील शेषनारायणाचे मंदिर, जे की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फक्त वाटूर या ठिकाणीच भेटेल पाहायला, दुसरीकडे बघायला भेटणार नाही. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील, तर चॅनलला जोडलेले राहा. धन्यवाद.